गुड आफ्टरनून मुलींनो. कोणकोणते कामं तुम्ही एकट्याने करता? तुम्हाला तुमची आई, बाबा, त्यानंतर तुमचा दादा, ताई, आजी, आजोबा कोणीच मदत करत नाही, तुम्ही स्वतः एकटेच काम करता. अशी कोणकोणती कामं करता मला एक मिनटं विचार करा. एकट्याने, हा, एकट्याने तुम्ही कोणकोणती कामं करता ती मला सांगा. एक मिनटं विचार करा, आठवा कोणकोणती कामे करता तुम्ही. थांब थांब थांब. चला आता मला सांगा बरं, कोणकोणती कामं करता तुम्ही एकटेच? हां,
मी घरी गेले अभ्यास करते आणि झाडून घेते एकटीने, जेवण करते, शाळेचे पुस्तक वाचते, दप्तर नीट ठेवते, कपड्यांच्या घड्या घालते.
हां, अरे वा, म्हणजे या कामात तुला कुणाची मदत लागत नाही ना? बर.
उठल्यावर अंथरूण काढते, व शाळेतून गेल्यावर कपडे वरतून कपडे आणते, झाडून काढते.
आता मी तुमच्या जोड्या करणार आहे, हां, आणि त्या जोड्या केल्यानंतर मी तुम्हाला एक प्रश्न पण विचारणार आहे, पण त्याच्या अगोदर मी तुमच्या जोड्या करणार आहे आणि जोड्यामध्ये एक छोटंसं तुम्हाला काम पण देणार आहे. तर आता आपण काय करू, थोडं आपलं तुम्ही दररोज मित्रमैत्रिणी बसता का ना, मैत्रिणी मैत्रिणी, जरा आज आपण नवीन मैत्रिणीशी बसू आणि त्यांच्याबरोबर बोलू. चालतंय. तू बरा, तू तिच्या जागेवरती बस, तू इकडे ये, दप्तर घेऊन ये. चल बस पटकन. आता तू बरा, इथं बस तिच्या जागेवरती. कोणकोणत्या कामात तुम्हाला घरातील किंवा इतर लोकांची मदत लागते? मदत लागते. या प्रश्नावरती काय करायचे तुम्हाला चर्चा करायची. मला अगोदर प्रश्न कोण वाचून दाखवत आहे? तू वाचून दाखव प्रश्न काय लिहिलाय.
कोणकोणत्या कामात तुम्हाला
घरातील किंवा
घरातील किंवा इतर लोकांची मदत लागते?
समजला प्रश्न? आता तुम्हाला या प्रश्नावरती काय करायचे? तुमच्या मैत्रिणीबरोबर काय करायचंय? बोलायचंय. कशावरती बोलायचंय? पण प्रश्नामध्ये काय मदत लागते, कोणकोणत्या कामांची मदत लागते. सगळेजण तयार? सुरू. अगोदर एक मैत्रीण बोलेल तुमची, तिचं ती जी काय बोलते की नाही ती शांतपणे ऐकायचं आणि मग दुसरीने बोलायचं, पण दोघींनी पण बोलायचं. हां, चला सुरुवात करा. आता तुम्ही दोघे इकडे करा, हिला पण घ्या आपल्या मैत्रिणीला, असं बसा थोडं करा, हिला पण बोलू द्यायचं. हां, चला करा सुरुवात, मोठ्याने बोला, काय प्रॉब्लेम. असा बसा एकमेकींसमोर. हां,
बर्तन धोने में तो धोना पड़ता ना, तो तौरा.
आपल्याला गणवेश धुवायचा असेल तर आपण आईची मदत घेतो.
आपल्याला जर साखर नसेल तर आपण शेजारच्या काकूंकडून साखर आणतो. काकूंच्या.
झाली सगळ्यांची चर्चा करून? आता समोर बसा सरळ. मी ऐकलं बरं का, तुम्ही खूप छान बोललात की तुम्हाला आता मी विचारलं होतं का नाही की कोणकोणत्या कामात तुम्हाला तुमच्या घरातल्या किंवा इतर लोकांची मदत लागते, आणि खूप तुम्ही बोललात पण की मला अशी मदत लागते, आणि यासाठी आपण सगळ्यांना एकदा टाळ्या वाजवू बरं, तुम्ही छान बोललात त्याबद्दल. आता तुमचं वही आणि पेन काढा पटकन. आता तुम्ही काय करायचं, तुमच्या वहीमध्ये आपल्या मैत्रिणीबरोबर जी जी कामं आपण बोललोत का नाही ती कामं तुमची आता वहीमध्ये लिहायची तुम्ही.
चला, झालं सर्वांचं लिहून? आता तुम्ही तुमची वही बंद करा, लिहिणं पण बंद करा, कुणीही काही लिहू नका. तर मी आता तुम्हाला प्रश्न दिला होता आणि तुम्ही काय लिहिलं की तुम्हाला कोणकोणत्या कामांमध्ये तुम्हाला इतर लोक किंवा तुमच्या घरातील लोक मदत करतात. तुम्ही लिहिलं का नाही? तर आता या तुम्ही समोर वही घेऊन या. इकडे लक्ष द्या, समोर इकडे बघ, समोर बघ, या इथे. आता तुम्हाला जे लिहिलं का नाही तुम्ही ते वाचून दाखवा. चला, कोण वाचते सुरुवातीला? तू वाचतेस? हां, बाकी लक्ष द्या सर्वजण. इकडे तू लक्ष दे, इकडे वही बंद कर. हां, आता बघू ह्यांनी काय लिहिलंय ते.
आपल्याकडे मीठ नसेल तर आपण शेजारकड्यांकडून घेतो. आपल्याला फ्रॉक धुवायचा असेल तर आपण आईची मदत घेतो. आपल्याकडे साखर नसेल तर आपण शेजारकड्याकडून घेतो.
बरं, म्हणजे तुला कोण कोण मदत करतं मग?
काकू, आई, बाबा.
आणि बाबा पण मदत करतात. बरं, तू काय लिहिलंस वाच.
मला माझा गणवेश धुवायचा असेल आणि माझ्या घरी कोणी नसेल तर मी शेजारच्या काकूंकडून धुवून घेईल. जर मला सरबत बनवायचा असेल आणि घरात साखर नसेल तर शेजारच्या काकूंकडून किंवा ताईंकडून साखर घेईल. मी जर अभ्यास करत असेल आणि माझा पेन घरी विसरला असेल तर मला माझी मैत्रीण पेन देते.
बर, म्हणजे तुला शेजारच्या काकू मदत करतात, मैत्रिणी पण मदत करतात. खूप छान लिहिलं हां. त्यांनी किती छान लिहिलं, कोण कोण त्यांना मदत करतं. यांच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवू. छान, चला बसा जागेवरती, या जवळजवळ थांबा. आता यांनी काय लिहिलं आपण बघू हा, लक्ष देऊन ऐकू. काय लिहिलं तुम्ही सांगा, तुम्हाला कोण कोण मदत करतं ते.
मला घर स्वच्छ करण्यासाठी माझ्या बहिणीची गरज लागते. मला झाडे लावण्यासाठी माझ्या भाऊची मदत लागते. मला अंगण साफ करण्यासाठी माझ्या आईची मदत लागते. मला झाडांना पाणी घालण्यासाठी माझ्या बहिणीची मदत लागते. मला बेड आवरण्यासाठी माझ्या बहिणीची मदत लागते. मला भांडे घासण्यासाठी बेड.
थांब थांब, काय आवरण्यासाठी? बेड.
मला भांडे घासण्यासाठी माझ्या आईची मदत लागते.
बरं, छान.
मला आई झाडे लावण्यास मदत करते. मला ताई घराची स्वच्छता करण्यास मदत करते. मला पाणी आणण्यास दादा मदत करतो. मला पाणी झाडांना देण्यासाठी बाबा मदत करतात. मला भाजी आणण्यासाठी बाजारात जायचे असेल तर आजी मला नेते. मला स्वयंपाकघर साफ करण्यासाठी ताई मदत करते. मला कपडे धुण्यास ताई मदत करते. मला भांडे घासण्यासाठी आजी मदत करते.
छान, यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा रे.
यांना किती लोक यांना मदत करतायत नाही का? बसा खाली. जसं तुम्ही सांगितले का नाही तुमच्या आई बाबांना तुम्ही मदत करता ते, तसं घरातील आई बाबा, दादा, आजी आजोबा आणि इतर कोणी तुमच्या घरामध्ये अजून लोक असतील तर त्यांची मदत लागते. आत्ता तुमच्यापैकी काही जोड्यांनी समोर येऊन सांगितलं की नाही की तुम्हाला घरी कोण कोण मदत करतं, आणि तुम्ही खूप छान लिहिलं बरं का. पण आता काही जोड्या आपल्याला राहिल्यात, तर आपण काय करू, ज्या जोड्या राहिल्यात त्यांना उद्याच्या तासामध्ये काय करू, समोर बोलून त्यांनी काय काय लिहिले ते आपण उद्याच्या तासामध्ये वाचू. पण तुम्ही खूप छान एकमेकांशी बोललात, त्यासाठी आपण सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या लावू.